काव्याने उचलला जीवावरती हात. जीवा रागाने काव्याला म्हणतो, तू आणि पार्थ हनीमूनसाठी थंड हवेच्या ठिकाणी जावा. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झालेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नंदिनीने ठरवलं आहे की ती आता काहीही करून काव्या आणि पार्थला एकत्र आणणार आणि त्यासाठी ती एक प्लॅन बनवते. नंदिनीला समजलेलं असतं की पार्थ हा त्याचा डबा आज घरीच विसरून गेलेला आहे, म्हणून नंदिनी पटकन पार्थसाठी खिचडी बनवते आणि तो टिफिन घेऊन मालिनी त्यांच्या मदतीने तो ती टिफिन काव्याला पार्थला देण्यासाठी ऑफिसला जायला सांगते. काव्या तर तो टिफिन घेऊन जाण्यासाठी तयारच नसते, पण नंदिनी आणि मालिनी ताई ह्या तिला खूप फोर्स करतात, म्हणून काव्या शेवटी टिफिन घेऊन जायला तयार होते. आणि मग काव्या तो टिफिन घेऊन पार्थच्या ऑफिसमध्ये येते आणि आजपासूनच जीवाने सुद्धा ऑफिस जॉईन केलेलं असतं आणि तो ऑफिसमध्ये आलेला असतो. ऑफिसमध्ये आल्यानंतर तो पार्थला भेटण्यासाठी त्याच्या केबिनमध्ये जातो. नेमकं त्याचवेळी काव्या पार्थला खिचडी वाढत असते. काव्या आणि पार्थला असं एकत्र बघून जीवा हा खूप चिडतो. पार्थ जीवाला बघतो आणि त्याला म्हणतो, काय परफेक्ट टायमावर आला आहेस. पार्थ जीवाला म्हणतो, तुला माहिती आहे का, काव्यासुद्धा आत्ताच आल्यात आणि त्यांनी माझ्यासाठी साबुदाणा खिचडी आणली आहे, आपण तिघेजण मिळून खाऊयात. जीवाला हे सगळं ऐकून राग आलेला असतो. तो काव्याकडे रागाने बघत म्हणतो की नाही नको, प्रेमात शेअरिंग करायचं नसतं आणि जीवा रागाने तिथून निघून जातो. तो गेल्यावरती काव्याही त्याच्या मागे मागे जाते आणि लिफ्टमध्ये ती त्याला थांबवते आणि ती जीवाला सांगते की तुझा गैरसमज झाला आहे, तुला वाटतं तसं काहीच नाहीये. पण जीवा तिचं काहीच ऐकून घेत नाही, तो रागातच असतो. जीवा आता खूप इमोशनल झालेला असतो. त्याला काव्या आणि पार्थ हे असं एकत्र आलेलं सहनच होत नाही. तो रडतच काव्याला म्हणतो की दोघीही थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जा, हनीमूनला. हे ऐकल्यावरती काव्या ही खूप चिडते. तिला जीवाचं हे सगळं बोलणं सहन होत नाही आणि ती जीवावरती हात उचलते, पण जीवा तिचा हात पकडतो. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.